महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेमधनं सर्वसामान्य नागरिकांना स्वस्तामध्ये वाळू मिळावी यासाठी सरकारी वाळू डेपो सुरू करण्यात आलाय. राज्यासह अहमदनगर जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी सरकारी वाळू डेपो केंद्र सुरू करण्यात आलं आहे. अवघ्या सहाशे रुपये ब्रासप्रमाणे अत्यल्प दरामध्ये वाळू सामान्य नागरिकांना मिळणार आहे, त्यामुळे मोठा दिलासा मिळाला आहे. अहमदनगर जिल्ह्यासह राज्यामध्ये वाळू तस्करांचा हैदोस सुरू होता. या माध्यमामधून अनेक ठिकाणी वाळू तस्कर दहशत निर्माण करत प्रशासनाच्या अधिकाऱ्यांवर देखील हल्ला करत होते. मात्र वाळू तस्करांची दहशत मोडीत काढण्यासाठी महसूल मंत्र्यांनी राज्यामध्ये ठिकठिकाणी सरकारी डेपो सुरू केलेत. राहता तालुक्यामध्ये देखील प्रवरा नदीच्या कडेला कोल्हार, दाड, पाथरे, उक्कलगाव अशा ठिकाणी सरकारी वाळू केंद्र सुरू करण्यात आलंय. कोल्हार इथे देखील वाळू डेपो सुरू झालाय, त्यामुळे सामान्य नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, श्रीरामपूर.